महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस एन आर आय सेलच्या वतीने पुण्यात एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं या पत्रकार परिषदेत विद्या कदम बोलत होत्या कार्याध्यक्ष डॉक्टर मॅन्युअल डिसोजा उपाध्यक्ष ऑगस्टिन मिक्सन उपाध्यक्ष तथा प्रवक्ते धनंजय बुद्धिवंत जॅकलिन फॉरेस्टर महिला आघाडी अध्यक्षा आलिसा शेख आदी उपस्थित होते मेरा नाम डॉक्टर मॅन्युअल डिसोजा आहे मैं एन आर आय सेल का मे कार्यकारी अधिकार अध्यक्ष हूं दुसरी बात हे जो एन आर आय सेल फॉर्म हो आहे काँग्रेस करने के लिए म्हणजे काँग्रेसच्या सबळीकरण व सशक्तीकरणसाठी आम्ही हे केले मेन मुद्दा आहे की बाबा जे काय अकरा वर्षापासून चालले खोट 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 जे काय प्रॉब्लेम चालले अकरा वर्षापासून आपण बघ बघतोय की खूप एवढी नेगेटिव्हिटी चालू आहे एवढं खोटंपणा चालू आहे सर्व काय कॉन्ट्रोवर्शियल आहे असं का ठीक आहे सत्तेत कोणी असो पण जे तुम्ही सांगताय जे तुम्ही प्रॉमिस करताय ते तुम्हाला द्यावं लागेल काँग्रेसनी नेहमी जे काही प्रॉमिस केलं ते दिलं असं नाही की नाहीये आता सत्तर वर्षापासून आपण हे बघत होतो आपण वाढलोय हे बघत बघत कॉलेज हे ते सर्व आपण केले बरोबर आहे की नाही की बाबा काँग्रेसचं जे आज कुठे तुम्ही गेला तर ते म्हणतात गांधीचा देश आहे तुम्ही बघा आणि खरोखर गांधींनी काय पद मागितलं नाही मॅडम त्यांनी देशाला जे काय आपल्याला इंडिपेंडन्स त्यांनी हे केलं त्याला लीड केलं पण त्यांनी काय पद मागितलं का मॅडम ते बोलले का मला पंतप्रधान व्हायचं ते बोलले का मला प्रेसिडेंट व्हायचं त्यांनी काय पद घेतलं नाही मॅडम दिस इज सॅक्रिफाईस काँग्रेसचं ठीक आहे आणि त्यासाठी आम्ही काय बोललो की जे आमच्या बंधूंना तिथं जे अमानवीय ट्रीटमेंट मिळते त्याच्या विरोधात आम्ही आवाज उचलतोय आणि जसं येनार आय सेलचं से काम काय आहे की मध्ये म्हणजे जे येणारे आहे आमचे त्यांचे काही प्रश्न असतील ते सोडवायचं आमचं काम आहे त्यासाठी आमची येणार आय सेल आहे मी विद्या कदम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अनिवासी भारतीय विभागाचे मी अध्यक्ष आहे आणि नुकताच आम्ही हा अनिवासी भारतीय विभाग सुरू केलेला आहे आणि महाराष्ट्रातले जेवढे अनिवासी आपले महाराष्ट्रीयत आहेत त्यांना काँग्रेसच्या झेंड्याखाली का आणणं आणि काँग्रेसला बळकटी देणं हा मुख्य उद्देश असून त्यांचेही काही जे, जे प्रश्न असतील ते सोडवायला मदत करणं हा आमचा उद्देश आहे कारण हे येणार आय हे अत्यंत निस्वार्थीपणाने आमच्या आम पक्षाशी जोडले गेलेले आहेत त्यांना काहीच नको पण ते मात्र जेव्हा जेव्हा निवडणुका असतात तेव्हा येतात इथल्या लोकांबद्दल त्यांना आत्मीयता आहे इथल्या समाजाचं चांगलं कसं व्हावं त्यासाठी ते सर्वतोपरी पदक करत असतो हे <coughs> आमच्या विभागाचं उद्दिष्ट आहे नमस्कार मी धनंजय बुद्धिवंत संघटक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी एन आर आय सी एल काँग्रेस पक्ष बळकट किती जास्त करता येईल आणि याकरता समाजातील महत्वाचे काय घटक आणि काय महत्वाचे प्रश्न हे जे आज फार अत्यंत ज्वलंत आहेत सर्वसाधारण जनता मतदार यांचे निगडीचे प्रश्न रोजगार शैक्षणिक त्यांचे प्रॉब्लम त्यांचे रोजगाराचे प्रॉब्लम व्यवसायाचे प्रॉब्लम हे सगळे त्यांचे प्रॉब्लेम आय सेल येत्या यह वर या वर्षात लवकरात लवकर सोडण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि त्याकरता त्या आम्हीच काही उपाययोजने नेमलेल्या आहेत आणि सुरू केलेल्या आहेत ते सर्व मार्गदर्शन ह्या प्रेस कॉन्फरन्स मी आज इथे केलेलं आहे तर याप्रमाणे यामध्ये येणार असेल पुढे सर्व कार्यशील राहील आणि जोमाने काम करेल